आजचा पहिला प्रश्न, भारतीय नौदलाची पहिला पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनली?
ये रहे आपके option.
A Mohana Singh, B Anamika B Rajiv, C Priya Paul आणि डी अर्चना कपूर. उत्तर आहे बी अनामिका बी राजीव. पुढचा प्रश्न, नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष टिंबटिंब या राज्यात आहे.
ये रहे आपके option.
A Odisha, B Assam, C Bihar, D Jammu आणि काश्मीर.